Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून मतमोजणीची तयारी पूर्णपणे झाली आहे. एकूण अमरावती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात, तर एकाच वेळी 112 टेबलवर मतमोजणी होणार आहे. यासाठी महसूल आणि पोलीस कर्मचारी, अधिकारी असे एकूण 1500 कर्मचारी लागणार आहेत. अमरावतीमध्ये भाजप उमेदवार नवनीत राणा आणि मविआचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्यात दुहेरी लढत झालेली आहे. तर साधारण 25 मिनिट एका फेरीला मतमोजणीसाठी लागणार असून सायंकाळी 6 वाजेपर्यंत अंतिम निकाल अपेक्षित आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे.
किती कर्मचारी लागणार, एका फेरीला किती वेळ लागणार आहे, साधारणतः किती वेळेपर्यंत निकाल असणार?
आता अमरावती जिल्ह्यात 4 तारखेला, 4 जूनला लोकशाही भवनमध्ये काउंटिंग सुरू होणार आहे 8 वाजता. त्याच्यासाठी प्रशासनातर्फे पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. लोकशाही भवनमध्ये प्रत्येक ACमध्ये 18 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या अमरावती PCमध्ये 6 AC आहे आणि ह्याप्रमाणे काउंटिंग होणार आहे. या व्यतिरिक्त ETPBS आणि पोस्टल बॅलेट पकडून 10 टेबलची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्याच्यावर पोस्टल बॅलेट आणि ETPBSची काउंटिंग होणार आहे. प्रत्येक फेरीला जवळपास 25 ते 30 मिनिट लागतात आणि अमरावती जिल्ह्यात कॅन्डिडेट्सची संख्या जास्त असल्यामुळे 37 कॅन्डिडेट्स आहे आणि नोटा पकडून 38 संख्या राहणार आहे, म्हणून इथे काउंटिंगमध्ये वेळ जास्त लागू शकतो. मात्र याच्यासाठी प्रशासनातर्फे पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. काउंटिंग हॉलमध्ये मोबाईल फोन अलाउड होणार नाही. मात्र कॅन्डिडेट्सला कळवण्यात आलेलं आहे की त्यांनी प्रत्येक टेबलवर एजंट नेमू शकतात. त्याच्यासाठी त्यांना इन्फॉर्मेशन देण्यात आलेली, जेणेकरून ते त्यांचे एजंट पाहू शकतात प्रत्येक टेबलवर काय चालू आहे, किती मत पडले गेले आहे, कैसे कंपायलेशन होत आहे, हे सगळं ट्रान्सपरंट प्रोसिजर ते स्वतः पाहू शकतात रिअल टाईममध्ये. आणि काउंटिंग हॉलचे बाहेर पोलीसमार्फत सगळी तयारी करण्यात आलेली आहे. 3 कॉर्डन इथे सिस्टम, सिक्युरिटी सिस्टम राहणार आहे आणि त्या दिवशी 144 आदेशसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि वाहतूकसाठी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आता सर्व लोकांना आव्हान आहे की आचारसंहिताच्या आणि जे काउंटिंगचे जे प्रोसिजर आहे त्याचं पालन करावे, जेणेकरून काउंटिंग त्या दिवशी सुरळीत पार पडेल.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.